वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट दिली असता यावेळी शेतकरी, व्यापारी व अधिकारी यांच्याशी त्यांनी थेट संवाद साधला. खरेदी विक्री व लिलाव प्रक्रियेचा त्यांनी आढावा घेतला असून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळण्यासाठी सुधारणा होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती वर्धा येथे प्रत्यक्ष पाहणी करून कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला. शेतकरी बांधव, व्यापारी व अधिकारी यांच्याशी मनमोकळा संवाद साधून त्यांच्या अडचणी, अपेक्षा व अनुभव जाणून घेतले. मालाच्या खरेदी विक्रीची प्रक्रिया, लिलाव पद्धती व साठवणुकीची व्यवस्था यांची माहिती घेतली असून शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचे योग्य मूल्य मिळावे आणि बाजारातील व्यवहार पारदर्शक तसेच आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित व्हावेत यासाठी सुधारणा करण्याबाबत चर्चा झाली. कृषी क्षेत्र अधिक सक्षम करण्यासाठी सकारात्मक उपाययोजना करण्यात येतील असे आश्वासन डॉक्टर भोयर यांनी दिले. या भेटीत ब्रजेशजी दीक्षित, जिल्हाधिकारी सौ वान्मथी सी व संबंधित अधिकारी उपस्थित होते. News Xpress साठी वर्ध्यावरून सतीश काळे यांची बातमी.